चला तर मग आता आलेलो आपण मीरा मावशीच्या घरी पुण्यामध्ये.
मीरा मावशीने काय बेत केला?
वैशुदा अगोदर आलेली आहे. आज आहे पांडू मामाच्या घरी मस्त माशाचा बेत. हे बघा, त्याच्यासाठी सुरुवात चालू आहे.
हा
लसूण निवडत्यात.
लसूण वगैरे पांडू मामा मदत करायलेत मावशीला.
मला इकडं फुटाणे निवडाय दिलेत.
इकडं फुटाणे निवडायला आणि तिकडं बाई खेळवायली.
फुटाणे.
बघा, ही बाई आहे म्हणजे आमची सगळ्यांची आजी, सगळ्यात ज्येष्ठ नागरिक ह्या घरचं.
काय काय
आणि ही चिकूची मुलगी, तुम्ही तर बघितलंच असेल
काय चाललंय?
वैशूच्या बहिणीची मुलगी.
हिला. आता मॅ मासे ठेवलेत बघा मॅरिनेट करायला.
हा तिकडे बघा. हा कडे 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 उघडून दाखवा.
कढईत आहेत.
हे बघा, मासे ठेवलेत मॅरिनेट करायला. आज तुम्हाला वाटत असेल की हे शिजवायला टाकलेत, बट ते शिजवायला नाही, मसाला वगैरे टाकून त्याच्यात हळद वगैरे जे काय मसाला त्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवला अर्धा एक तास. आता भाजी बघा तुम्ही एकदा बनवल्यावर तुम्हाला दाखवतो कशी बनवली, कारण दरबारीच मी इथं आलो की माशाचा बेत हिच्या हाताने खातो म्हणजे खातो.
रेसिपी बघा.
तर मासे एवढे उत्कृष्ट प्रकारची बनवती ना की नंबर एक, तुपासारखी मासे लागतात.
तुपासारखे लागतात.
पांडू मामा कुठं गेलते आज दिवसभर?
हम्म बोला.
सुट्टी फिट्टी मारली काय?
हा सुट्टी मारली, कर्वेनगरला गेलो, मासे आणले, पुन्हा माणिक बागेत गेलो, गाडी सर्व्हिसिंग केली.
गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती काय? त्या हप्त्यात जुगाड लागलं का आपलं?
हम्म नाही टाकली, आणलं किती
होय
मासे आणायला गर्दी होती काय?
मासे आणायला लई गर्दी.
होय.
आणि म्हणले का काय आहे ती, आणि तरी मासे लोक खातात, एवढे मासे आणले.
हा. आजची ते हे आहे त्याच्यामुळे म्हणले असते.
लय लोकांनी लय उडी पडली ती.
कोण पकडतंय, कोण नाही पकडत.
ना, मासे ह्या पावसाळ्यामध्ये जास्त लोक मासे खातात.
हो.
सर्वांना बी धरीनात कुणी
हा.
नाही ना बस
ताजे ताजे मासे म्हणल्यावर भे चांगलेच मासे भेटणार.
असे म्या त्यांनी वतले का पिशवीतली पटापटाच उचलली, पप्प मारायला लागले.
हा. ताजे ताजे सगळे.
एवढा एक एक पाच सहा बसले.
मगाशी बरं झालं खिडकीतून बघितले, नाही तर गेली असती मांजर खाऊन सगळे मगाशी.
अहो गार. हा मग ती मिलीच होती मग गड्या मांजर माझ्या हातात
मस्त डोकं काढलं होतं वर.
मामाच्या हातात आधीच
मिलीच असती ती.
काशीलाच जावं लागलं असतं डायरेक्ट.
टपून बसलेत मारायला.
ती आम्ही काठी ठेवलेली पण ती सापडत ना
कुणा कुणाला मारायचंय?
नाही. कुत्रे एक एक कुत्र ड्रमवर मुतत जाणून बुजून, ते काय भेटना मला मारायला.
हा. आमचे मामा लय कॉमेडी आहेत. कशी करते.
गार हात लागल बर का, फरशीवर ठेवून ते काळे काढून टाक, पिवळेच घे आपल्याला.
काळे नाहीत त्यात, पिवळेच आहेत सगळे.
चांगले आहेत, चांगले
हा नग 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 तसलं मग ते काळी काळी भाजी होती.
अहो साल काढायची त्यातले फक्त मामा.
ऐक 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 तसं नको, ते
कडक आहेत ते.
हा.
काळे सगळे का ते पिवळे पिवळेच घे. एका वाटी देऊ, वाटी देऊ का तुला? हा वाटी देऊ तुला.
चांगले ते कुठून झाल्यावर चांगले होते.
उलट कडकच किती छान लागतात.
बघ की.
आणि ते आहे ते कोणता मसाला लावायचा आहे?
ते ते का- तात्याला विचारतो फोन लावून.
कुठला? अरे देवा.
यांची अशी धांदल असती बघा.
नाही नाही, ते मसाला लावून बघायची टेस्ट आहे.
अहो तिला रेसिपी माहिती ना सगळी आकाला,
हं.
ही बघा बाई, बाई
ते नाही हो.
ती तिच्या पद्धत.
काय बोलायचंय का तुला?
काय बोलू,
बोल काहीतरी.
काय बोलू नाही.
कशी तुझी तब्येत वगैरे,
कशी आहे तुझी तब्येत वगैरे काय?
चांगली आहे बाबा आमची तब्येत.
आणि तू आम्हाला भेटायली नाही काय नाही, चार
जेवण वगैरे केलंस का?
हो.
पाच दिवसापासून आम्ही इथं आलेलो.
बघ बघितलं, एक बार घरी आले, एक बार अजून इथं आले, आता इथं आले.
हा.
हॅलो,
इकडे पांडू मामाने फोन लावलाय कुणाला तरी.
अहो ते माशाला कोणता मसाला लावायचा?
पोरगी कशी बघते,
हा हा ते ते आपण कुप्याला खाल्लं होतं ते. हा, कुठं भेटतंय ते?
अ तिच्याकडं तिला माहिती सगळं,
रेसिपीचा फोन चालू.
हा,
घोटाळा होऊन जाईल मग दुसरा.
कची बघती, कची बघती पोलगी, कची बघती ही.
कोण आहे? हा, केवढ्याला असतं ते?
हो, ही पोलगी कची बघती.
होय,
हा काय बघ, फोटो काढायलेत
सिक्स्टी फाय म्हणू का?
सिक्स्टी फाय बघा मा माशाची रेसिपी कशी बनवणार आहे ती बघा, कारण तुम्ही बी घरी भविष्यात जर तुम्हाला कधी मासे बनवायचे असेल तर तुम्ही हे बघा ऐकून घ्या की खरंच खूप भारी मासे बनवते.
मा. टाकून झालंय.
एकदा तुम्ही ती काय काय टाकते रेसिपीमध्ये ते बघून घ्या.
माऊ, ए माऊ, काय हा
काय काय टाकतेस मावशी?
काळा मसाला, हळद, मीठ, अं, गरम मसाला,
ए वैशू बोल, वैशू बोल. ए माऊ, काय झालं?
हां,
काय काय झालं?
आलं लसूण
काय कुणी काय केलं?
म्हणजे ते टोटल मिक्स मसाला मिक्स करून एकदा.
करून व्यवस्थित लावायचा.
हां, म्हणजे मसाला ते बाहेर भेटतोय कुठं पुड्या वगैरे का आपल्या घरचा बनवायला लागतोय?
एक अं, एकच मसाला बाहेरचा आहे, बाकी पूर्ण घरातला आहे.
असं आहे का?
कोणते कोणते सांग ना.
कोणती कोणती नावं सांग.
वाटण काय काय केलंय काय नाही.
वाटण, फुटाणे, अं,
हा
खोबरं.
लसूण, आलं, खोबरं
हा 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 सगळं मिक्सर मधून बारीक करून ठेवलं,
सगळे मिक्सरमधून बारीक करून ते सगळं पूर्ण ते भाजायचं.
मग बारीक करायचं.
आणि बा भाजायचं.
आणि मग हां
बघू शकता तुम्ही रेसिपी ऐकलीच असन की जे काय टाकलेलं आहे करून तुम्ही एकदा घरी नक्कीच करून बघा, खरंच खूप मस्त मासे लागतात तुम्हाला झाल्यानंतर किंवा रेसिपी स्टार्ट करताना बघायला भेटेल.
हां जरा पीठ आणायला जायचंय.
बोलत नाही काय बाबा.
नुसतं काय काय टाकायला सांगायचं.
हा,
फक्त टमाटर टाकलंय, आलं लसणाची पेस्ट टाकली,
तुम्ही बी ना इकडून थांबा पलीकडून,
मी कशा. हा बरं, हा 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 बोल रे बोल.
जोडीने करा जरा.
काळा मसाला टाकते आता हे, गरम मसाला,
आता हे टाकते फुटाण्याची पावडर टाकते फुटाण्याची. सगळी बस का एवढी का बस लय घट्ट होईल ना, बास झाली ना.
बघा
थोडी पातळ भाजी, थोडी पातळ भाजी करायची.
वास तर छान यायला लागलाय, वास छान यायला लागलाय.
वा चांगला आलाय.
हम्म
तडका चांगला बसला हो, तडका चांगला बसला.
हम्म हा
वास चांगला आला, छान आलाय वास.
काय करू एवढं टाकू का मग?
टाक टाक जाऊ दे मग काय पात पान थोडंसं पाणी टाकायचं.
लय घट होईल ना, पातळ पाहिजे थोडी,
हा पातळ पाहिजे,
तिखट नको लय.
हा झाला माशाचा रस्सा.
हा
रश्श्यासाठी ही रेसिपी चालू आहे. त्यानंतर आपल्याला जेवढं आपल्या क्वांटिटीनुसार आपण पाणी टाकू शकता, म्हणजे तुमचे मेंबर्स किती आहेत, काय जेवणारे लोक किती आहेत, त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मग तुमच्या <coughs> हिशोबाने तुम्ही टाका. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं.
मीठ टाकते आता थोडं, एक चमचाभर.
हलवून घ्यायचं.
मस्त मस्त तळून घ्यायचा असा.
झणझणीत असा ठसका.
पण ते लाल नाही आला, लाल पावडर नाही टाकत मी, काळा मसाला.
म्हणजे ही माशाची भाजी काळ्या मसाल्याची आहे.
हा
हम्म भरपूर रसा करायचा.
आल्या मॅडम इकडं, वैशू मॅडम आज तर ड्रेस वगैरे चेंज करून निवांत बसलेले आहेत.
वैशू मॅडम या की जरा.
या की इकडं ते का शूटिंग काढायला
मी मसाला ह्याला माशाला मसाला भरपूर लावलाय,
ते काय काढते?
तू ये ना इथं.
त्यामुळे तिखट नाही यूज करायचं.
हम्म हम्म हम्म. मग त्यानंतर ह्याच्यात मध्ये वेगळे मासे टाकायचे का रश्श्याचे? रश्श्याचे मासे.
हा रसाचे मासे ह्यात उकळलं की मग रस्सा टाकायचा, म्हणजे पा मासे टाकायचे उकळल्यावर.
हां हां हां.
भाजी केली काय?
ही आहे बघा <coughs> रश्श्याची भाजी,
आणि फ्राय करायची भाजी.
फ्रायची वेगळी.
ते फ्राय वेगळी करायची ना,
म्हणजे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार रस्सा बनवू शकता. आम्ही दाखवला फक्त एवढा बनवू, आम्ही जे चार पाच जण जेवणार होते त्याच्यातले, त्यासाठी <coughs> एवढा लागणार असं बनवलं आहे. याच्यामध्ये मासे टाकून घ्यायचे, त्याला मस्त उकळी येऊ द्यायची. मग त्यानंतर त्यामध्ये एक एक पद्धतीने मासा सोडून द्यायचा.
मुंडके सगळे टाक.
हा पाणी उकळल्याशिवाय म्हणजे भा रसा उकळल्याशिवाय त्याच्यामध्ये मासे टाकायचे नाही. उकळून मस्तपणे घ्यायचे आणि त्यानंतरच मासे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये.
मग ते लगेच चव येते त्याला, मस्त चव येते एकदम छान रस्सा प्यायचा.
आता पांडू मामा दरवेळेस खाते. पांडू मामा कशी लागती भाजी?
एक नंबर भाजी. तुझ्या साडीला लाग नाही तिकडून सेट तिकट. बघ माझ्याकडे आधी.
तुम्ही येऊ नका इकडे, तुम्ही काय सांगायलाच फक्त येतात,
बर हळूच
मग करायचा. भाजी झाली
मला बी प्यावं लागून गाडी.
भाजी झाली आता, फ्राय करायला ठेवलंय माशी इकडं.
मस्तपैकी, रस्सा झालाय. हो हो ठीक आहे, फ्राय करायला ठेवले.
लय मोठी गाड सुटली बाबा.
हे बघा इकडं फ्राय करायला ठेवल्यात मासे मस्त. आता गरम गरम आम्हाला खायला देणारे. इकडं तिच्या भाकरी चालू आहेत, बा ज्वारीच्या भाकरी बनवल्यात. इकडं भाजी बनवून ठेवली. हे बघा भाजी झाली रेडी, गरम गरम मस्त.
फ्राय झाली.
हे कशाला
मस्त वास यायला लागला, लय मस्त झालेत वाटतं. बघू खातानी चव कळेनच. हा का, मस्त बनवती मासे एक नंबर.
मस्त चवदार.
नाही काय असायचं.
खाणाराने बोट चाटून खावा.
<laughs> तुपासारखा मासा लागतो आहे का नाही?
हो, एकदम भारी.
तिची रेसिपी वेगळीच असती. असे मासे चविष्ट लागतात एकदम.
येऊ का उद्या कामाला? हा, तसंच करतो.
तुमचा व्यायाम होईल जरा.
हा,
आणि इकडं हे बसलेत मंडळी सगळे गप्पा मारत. शुभम मामा हे
ते आता मी उद्या सायकलच नेतो कामावर.
सायकल घेऊन जायचं कामावर आणि गाडी
गाडी बंगल्यात लावतो,
बंगल्यात गाडी लावून.
गाडी बंगल्यात लावतो, सायकल वापरेल ना ते.
हो बघा ना फ्राय किती मस्त दिसायला लागली.
मी आता सायकल उद्यापासून वापरतो.
भारी बनवती ना ती. शुभम तू खाणार का रे?
हो आकाश, आकाश सायकल उद्या बा वापरायलाच काढतो.
तू खाणार का मासे? जेवण करून आला?
हा व्यायाम बी होईल तुमचा. हो, कॅरेल बसवा म्हणजे दोघं बी जातात.
अरे तिने बघ ना किती मस्त मासे बनवल्यात. फायनल आता थोड्या वेळाने भाकरी झाली की आम्ही लगेच जेवायला बसणार आहे.
मग आता तुमची एकट्याचीच मजा होईल.
भाजी तर झाली फ्राय पण एका साईडला ठेवली. भाकरी झाली की मग झाला सगळा स्वयंपाक.
एक लाईक
मोठ्यानी बोलायचं, आवाज नाही येत ह्याच्यात.
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
चवदार झालाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमची रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा आमच्या आत्याच्या हाताची.
खायला या,
खायला या.
शोध घेत घेत खायला या आमच्या घरी.
पत्ता आमचा सांगा.
बघा आमचे मामा पत्ता पण सांगायला लागले.
समर्थनगर, हिंगणे खुर्द, समर्थनगर,
मासे कुठून आणलेत?
कर्वेनगर.
खडकवासलाच इकडनं, कर्वेनगरनं.
नाही, कर्वेनगर. जिवंत मच्छी,
मला माहित नाही. हा हा हा
जिवंत मच्छी, कर्वेनगर.
जिवंत मच्छी आणून इकडे मारून त्या तव्यामध्ये तळली.
फडफड करत होते एकदम.
फडफड करत होते.
ताज्या माशाची माशाची चव वेगळी.
हम्म.
माशात
स्वयंपाक झाला बघा सगळं रेडी. आता बसलो आम्ही सगळेजण जेवायला.
त्याला तरी चालली नाही पण तेल नाही.
हम्म.
चिरटातलं नाही, ते फुटणे नाही आली.
हा हा फुटाण्याने येत नाही. मासा देवाला द्यायचा.
तो रस्सा आहे, रश्श्याचा मासा आहे आणि इकडं फ्राय काळ्या मसाल्यातला मासा.
मस्त दोन प्रकारचे बनवले ते. एक भाजी बनवली पातळ, परत इकडं फ्राय बनवली, ज्वारीच्या भाकरी. इकडं बघा काटे वगैरे टाकाय पेपर आतून ठेवलाय मामांनी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरायचं नाही.
या देवाचं नाव करा चालू झालं.
धन्यवाद.